आज आहे रविवार, मस्त सुट्टीचा दिवस. खाणे का पिणे का सोने का, पण आपल्या बाबतीत असं काही नाही. रविवार म्हटलं तरी आपली कामं ही आपल्याला करावीच लागतात. उलट सगळे घरी असले की आपल्याला सुद्धा आळस येतो आणि सगळी कामं उशिरा होतात. तर सकाळी लवकर उठून मस्त पूजा वगैरे झाली आहे, नाश्त्याला मस्त पोहे झालेले आहेत आणि इकडे उर्वी उर्वीच्या मज्जा चालू आहे. उर्वी खेळतीये, डान्स करते. पप्पा असले की तिच्याकडे फारसं लक्ष द्यावं लागत नाही. तर दुपारचं जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळ झाली आहे. मस्त विचार केला आज आपण cake बनवूयात. बरेच दिवस cake बनवला नव्हता. उर्वीच्या पप्पाचा बड्डे होता मार्चमध्ये, त्यावेळेस cake बनवला होता. तर आज मस्त छोटू bento cake उर्वीसाठी बनवणार आहे आणि हा दुसरासुद्धा एक cake बनवणार आहे. तुम्हाला लवकरच कळेल की कोणता फ्लेवरचा cake बनवते आणि कोणत्या डिझाईनचा cake बनवते मी इथे. तर मस्त cake बेक झाला आहे, छान ब्राऊन असा कलर आलेला आहे आणि थंड करायला ठेवते. तर उर्वी आणि उर्वीचे पप्पा आराम करतायत, तर त्याच्या आधी मी त्यांच्यासाठी नाश्ता बनवून ठेवते, म्हणजे उठले की नंतर मला टेन्शन नाही. तर इकडे मस्त आज मी pancake बनवते. ह्यामध्ये मी ओट्स, नाचणीचं पीठ, त्यामध्ये दूध आणि केळं घालून मस्त pancake तयार करून घेतलं आहे. तर इकडे cake थंड होते तोपर्यंत क्रीमसुद्धा बीट करून घेते. आणि क्रीम बघा, बाऊल पूर्ण उलटा केला तरी ती काही पडणार नाही. मस्त ही दोघं उठले, ते त्यांचा चहा वगैरे घेतील, तोपर्यंत मी इकडे cake बनवते आहे. तर आधी मी सर्वात आधी मी मस्त bento cake बनवते, छोटू cake. तर इथे मी पायनॅपल फ्लेवरचा cake बनवते आहे, त्यावर मस्त क्रीम वगैरे लावली आहे आणि विचार केला होता आज त्याला कलर करणार नाही, कारण तो उर्वीसाठी आहे. फूड कलर जास्त मी यूज करत नाही तिच्यासाठी, पण छान दिसावा, अट्रॅक्टिव्ह आणि तीसुद्धा खूप खुश व्हावी आणि तुम्हाला ती छान दिसण्यासाठी मी असं थोडा ब्ल्यू कलर घेतला आहे. ॲक्च्युली माझ्या डोक्यात ग्रीन कलरचं बास्केट तयार करायचं होतं, पण थोडाफार गोंधळ उडालेला आहे. उर्वीसुद्धा उठली होती. तर इथे मस्त छोटासा रॅबिट तयार केला आणि त्याच्यावरती डोळे काढण्यासाठी ब्लॅक कलर शोधत होते, ब्लॅक कलर काही मिळाला नाही. तर मस्त डार्क ब्ल्यू कलरने त्याचे डोळे आणि ह्या पिंकिश कलरने त्याचे कान आणि मस्त साईडनी स्ट्रॉबेरीसुद्धा काढून घेतली आहे. तर हे बघा, छान पायपिंग बॅगमध्ये मी त्याचे डोळे वगैरे तयार करून घेतले आहेत आणि आपला cake हा मस्त तयार झाला आहे. तर हा सेकंडवाला cake होता, तर त्या तो कसा बनवला तर त्याची व्हिडिओ तुम्हाला उद्या दिसेलच. तर मस्त आमचा cake तयार झालेला आहे आणि आता आम्ही कट करणार आहोत. Happy birthday to you. तर उर्वीला खूप मजा येते आता हॅपी बर्थडे म्हटलं की टी व्हीला गाणं लागले की ते लगेच हात पुढे करते विश करण्यासाठी. तर असा आमचा संडेचा दिवस छान असा मजेत गेलेला आहे. मस्त जेवण वगैरे झाल्यानंतर हा आम्हाला डेझर्ट म्हणून cake खायचा होता, पण उर्वीने cake फ्रीजमध्ये बघितल्यापासून तिला काही राहत नव्हतं, म्हणून तो cake आधीच आम्ही खाल्ला आहे. चलो बाय.